मित्रांनो, स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेमध्ये मानसी भूमिका साकारणारी अभिनेत्री परदेशामध्ये गेली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं मालिकेमध्ये मानसी हे पात्र अभिनेत्री shivani surve हिने साकारलेलं आहे. शिवानी हिने मानसी हे पात्र खूप उत्तमरित्या निभावलेलं आहे. याचबरोबर शिवानीचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती काही फोटो शेअर केलेले आहेत. यामध्ये ती पतीसोबत थायलंडला फिरण्यासाठी गेले असल्याचं तिने सांगितलेलं आहे. यासाठी तिने मालिकेमधून काही दिवसांचा ब्रेक घेतलेला आहे, परंतु तिने येणाऱ्या काही दिवसांचा शूट आधीच करून ठेवला असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे ती आपल्यांना येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळणारच आहे. थोडं तुझं थोडं माझं ही मालिका तुम्ही पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.